Good evening friends. पुन्हा एकदा Shrirang Chavhan या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे मनस्वी स्वागत आणि अभिनंदन करतो. आज आपण एकच वाक्यामध्ये, लक्षात घ्या, आज आपण इंग्रजीच्या एकच वाक्यामध्ये टू, व्हेरी आणि सो या तीनही शब्दांचा प्रयोग कसा करतात ते आपण पाहणार आहोत. त्यापूर्वी टू, व्हेरी आणि सो हे जरी तीन शब्द असले, लक्षात घ्या बरं का, हे जरी तीन शब्द असले, या तिघही शब्दांचा अर्थ एकच होतो. तो अर्थ म्हणजे खूप किंवा अतिशय, खूप किंवा अतिशय किंवा जास्त असं देखील आपण म्हणू शकतो. मग आपण एकच वाक्यामध्ये या तीनही शब्दांचा उपयोग केला तरी वाक्याचा अर्थ एकच असतो किंवा वाक्याचा अर्थ एकच मिळतो. मग या प्रकारच्या आजच्या या व्हिडिओमधून मला एकच सांगायचं आहे की वाक्य जरी एक असलं तरी त्या वाक्यामध्ये टू, व्हेरी आणि सोचा वापर करून आपण एकच वाक्य तीन पद्धतीने बोलू शकतो आणि ते वाक्य तीन पद्धतीने बोलले तरी वाक्याचा अर्थ सारखाच राहील, फक्त बोलण्याची पद्धत वेगळी राहील किंवा वाक्याचे स्ट्रक्चर वेगळं राहील. लक्षात घ्या, पहिलं वाक्य आहे the this coffee this coffee is too hot. तेच वाक्य बघा कसं बोललेलं आहे, this coffee is very hot, this coffee is so hot. मग आता पहिल्या वाक्याकडे लक्ष द्या. This coffee is too hot म्हणजे ही कॉफी खूप गरम आहे. दुसरं वाक्य this coffee is very hot, या वाक्याचा अर्थ देखील तोच आहे, ही कॉफी खूप गरम आहे. This coffee is so hot, he coffee खूप गरम आहे. मग आता पहिल्या वाक्यामध्ये टी डबल ओ टू, दुसऱ्या वाक्यामध्ये व्हेरी आणि तिसऱ्या वाक्यामध्ये सो वापरलेला आहे. मग तुमच्या मनामध्ये एक गोंधळ निर्माण होऊ शकतो किंवा आपल्याला एक अडचण येऊ शकते की सर आम्ही नेमकं टू केव कुठे वापरायचा, व्हेरी कुठं वापरायचा आणि सो कुठं वापरायचा. तर लक्षात घ्या, वाक्यामध्ये अशा प्रकारच्या वाक्यामध्ये जेव्हा जेव्हा एम is R, Am, is, are, was, were, will be, shall be अशा प्रकारची सहाय्यकारी क्रियापदे येतील तर त्या सहाय्यकारी क्रियापदानंतर टू, व्हेरी आणि सोचा उपयोग आपण करू शकतात, राईट? म्हणजे वाक्य आपण वेगवेगळ्या पद्धतीने बोलू शकतो. मग आता बाजूला तुम्हाला एक वाक्य दिलेलं आहे लाल अक्षरामध्ये, It is so old. मी या वाक्यामध्ये सोचा उपयोग करून दिलेला आहे. It is so old म्हणजे ते खूप जुनं आहे. तर या वाक्यामध्ये तुम्ही टूचा आणि व्हेरीचा उपयोग करायचा आहे. मी सोचा उपयोग केलेला आहे. आता बघा, पुढे बघा, त्याच्यानंतर आणखी काही उदाहरणे आपण बघू. She is too tired to go out. दुसरं वाक्य आहे, She is a very tired to go out. आणि त्याच्यानंतर तिसरं वाक्य आहे, She is so tired to go out. आता तिघही वाक्यांचं आपण जर व्यवस्थित निरीक्षण केले तर पहिल्या वाक्यामध्ये इज नंतर टू वापरलेला आहे, दुसऱ्या वाक्यामध्ये इज नंतर व्हेरी वापरलेला आहे आणि तिसऱ्या वाक्यामध्ये इज नंतर सो वापरलेला आहे. मग आपण टू, व्हेरी आणि सोचाच उपयोग आपण बघत आहोत. तर टू, व्हेरी आणि सो या तिघही शब्दांचा अर्थ एकच आहे, लक्षात घ्या. मग या वाक्याचा अर्थ काय? ती बाहेर जाण्यासाठी खूप थकलेली आहे, म्हणजे ती इतकी थकलेली आहे की ती बाहेर जाऊ शकत नाही. तर आपल्याला हे वाक्य देखील तीन पद्धतीने बोलायचे आहे. कोणतं वाक्य? She is too beautiful. आता या वाक्यामध्ये आपल्याला सोचा आणि व्हेरीचा उपयोग करून हे वाक्य बोलायचं आहे, राईट? त्याच्यानंतर बघा, आपण काही वाक्य अजून बघू. The movie was too long. The movie was too long. दुसरं वाक्य आहे, The movie was very long आणि the movie was so long. आता या वॉज नंतर टू वापरलेला आहे पहिल्या वाक्यामध्ये, दुसऱ्या वाक्यामध्ये वॉज नंतर व्हेरी वापरलेला आहे आणि तिसऱ्या वाक्यामध्ये वॉज नंतर सो वापरलेला आहे. मग तुम्ही असं जरी म्हटलं the movie was too long, काही हरकत नाही. The movie was very long, काही हरकत नाही. The movie was so long, काही हरकत नाही. मग या वाक्याचा अर्थ काय? सिनेमा खूप लांब होता. मग आपल्यापासून लांब होता का? नाही. तो चित्रपट किंवा तो सिनेमा वेळेनुसार किंवा तासानुसार जास्त वेळेचा होता किंवा जास्त तासांचा होता किंवा जास्त मिनिटांचा होता, त्या दृष्टीने लांब शब्द वापरलेला आहे, राईट? आता बघा, हे जे वाक्य आहे, The garden is very beautiful. The garden is very beautiful हे वाक्य, ह्या वाक्यामध्ये आपल्याला सो आणि टू वापरून हे वाक्य बनवायचे आहे. थोडक्यात ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मला काय सांगायचं आहे की तुम्ही एक वाक्य तीन प्रकारे बोलू शकतात. कसं बघा, She is too tired to go out.
टू वापरायचं नसेल तर दुसऱ्या वाक्यामध्ये व्हेरी वापरा. व्हेरी वापरायचं नसेल तर सो वापरा. म्हणजे तुम्ही टूज वापरून वाक्य बोललात तरी अर्थ तोच निघेल. व्हेरी वापरून किंवा व्हेरीचा उपयोग करून ते वाक्य बोललात तरी अर्थ तोच निघेल किंवा सोचा उपयोग करून तुम्ही वाक्य बोललात किंवा लिहिलं तर अर्थ तोच निघेल, अर्थामध्ये बदल होणार नाही. या व्हिडिओच्या माध्यमातून एकच सांगू इच्छितो की वाक्य एक असलं तरी चालेल, पण सो, टू आणि व्हेरी या तिघही शब्दांचा अर्थ एकच होतो. बघा, उदाहरणार्थ मी असं म्हणू शकतो, I am too tired, मी खूप थकलेला आहे. किंवा मी असं पण म्हणू शकतो, I am very tired, मी खूप थकलेला आहे. किंवा मी असं पण म्हणू शकतो, I am so tired, मी खूप थकलेला आहे. म्हणजे वाक्यामध्ये एक व्हेरिएशन येतं किंवा इंग्रजी बोलताना आपल्याला एक वेगळेपण म्हणजे अनुभवायला मिळतं. त्या दृष्टीने आपण आजच्या या व्हिडिओमध्ये टू, व्हेरी आणि सोचा उपयोग केलेला आहे. आणि लाल अक्षरामध्ये जी काही मी वाक्य दिलेली आहेत त्या लाल अक्षराच्या वाक्याचा आपल्याला सराव करायचा आहे. आणि जवळजवळ स्क्रीनवर जेवढीही वाक्य आपल्याला दिसत आहेत तर प्रत्येक वाक्याचे आपण आपल्या सुंदर अशा अक्षरामध्ये नोट्स काढायला पाहिजे. ती नोट्स काढा आणि अशा पद्धतीने बोलण्याचा प्रयत्न करा. शंभर टक्के आपल्याला आनंद मिळेल आणि एक इंग्रजी बोलण्याचा वेगळा आनंद मिळेल. पुन्हा वाक्य वाचून दाखवतो. This coffee is too hot. This coffee is very hot. This coffee is so hot. त्याच्यानंतर बघा, She is too tired to go out. दुसरं वाक्य बघा, She is very tired to go out. She is so tired to go out, right? त्याच्यानंतर बघा, The movie was too long. The movie was very long. The movie was so long. आणि त्याच्यानंतर The garden is very beautiful. The garden is very beautiful हे वाक्य देखील, या वाक्यामध्ये देखील आपल्याला व्हेरीचा उपयोग करून दिलेला आहे. आपल्याला टूचा आणि सोचा उपयोग करून हे वाक्य बोलायचं आहे. तर लक्षात घ्या विद्यार्थी मित्र, ही वाक्य फक्त बोलायची नाहीत तर ही लिहून काढा. फक्त लिहायची नाहीत तर वाचून काढा. म्हणजे या व्हिडिओच्या माध्यमातून आपले चारही कौशल्य विकसित होतील. L S R W, listening, speaking, reading and writing, right? तर अशा पद्धतीने आपण एकाच वाक्यामध्ये टू, व्हेरी आणि सो या तिन्ही शब्दांचा उपयोग करून आपण वाक्य बनवू शकतो. तिघही शब्दांचा अर्थ एकच होतो. खूप किंवा अतिशय किंवा अधिक किंवा जास्त हे सर्व समानार्थी शब्द आहेत, राईट? तर हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला? या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि निश्चितच आपण पण शिका आणि इतरांना पण शिकवा. धन्यवाद. Thank you.